शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या समोर असलेल्या प्रबुद्ध नगर येथील महालक्ष्मी चौकातील मनपा व्यायामशाळेजवळ आज पहाटे चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा अज्ञात इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याचे आढळल्याने प्रबुद्ध नगर परिसरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. काही स्थानिक नागरिकांनी तत्काळ सातपूर पोलिसांना याबाबत माहिती दिली. सातपूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अधिक तपास करत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता अज्ञात हल्लेखोरांनी सदर इसमाच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव आदी पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मयत इसमाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. तर किरकोळ वादातून ही घटना घडली असून पोलिसांनी संशयावरून एकाला ताब्यात घेतले आहे. त्याची चौकशी सुरू असल्याचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलं. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलीस पुढील तपास करीत आहे.
मध्ये वारंवार खुनांच्या घटना वाढ वाढ होत आहे, याबद्दल काय सांगाल मग?
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाहीये. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
ही घटना नेमकी.
Team news today Nashik.